नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, कोकणातला आपला पहिला दिवस सकाळी चालू मुंबईवरना. तर मुंबईवरनं येताना पण आपला व्हिडिओ बनवला आहे मुंबई दुर्ग मुंबई सेंटर ते विजयदुर्ग या गाडीचा. तर नक्की जाऊन तो व्हिडिओ पण बघा, याच्या आधी पब्लिश झालेला आहे. आणि आता आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करतोय, म्हणजे आपल्या कोकणातला पहिला दिवस. तो मं मंडळी आज आहे तारीख सोळा जून आणि बघू शकता सोळा जून संडे आहे. आणि गावचं वातावरण तुम्ही बघू शकता, एकदम मागे दिसतंय ते माझं घर. तुम्हाला दाखवतो गावचं क्लायमेट कसं झालं आहे पावसाचं. जून महिना आहे, पावसाचा आहे, सर्वीकडे हिरवळ जागी झालेली आहे, तुम्हाला दाखवतो. आणि पाऊस पण धरलेला आहे, ते पण तुम्हाला एकदा दाखवतो. हे बघू शकता, हे मागे जे आहे माझं घर, इथे लावली आपली वॅगनर गाडी. आणि बघू शकता कसं हिरवळ वाटतंय मस्तपैकी, छान असे ढगाळ वातावरण बघा कसं झालेलं आहे, पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि आता मी व्हिडिओ चालू करायच्या आधी ना, आता हवा मित्रांनो येते, थोडा हवेचा आवाज येईल, समजून घ्या. हवा जाम सुटली आहे. त्या साईडला तुम्ही एकदम लांब बघताय ना, जंगल दिसतंय ना, तिकडे पावसाची सुरुवात झालेली आहे. थोड्याच वेळात पाऊस आपल्याला इकडे सुद्धा येणार आहे. असं पप्पा बसलेले आहेत घरी. हा बघा, एक कुत्रा पण आमच्याकडे आहे, रोज असतो घरी. तर पप्पा बघू शकता इथे बसलेले आहेत. आणि आमची चिव अख्खं मुंबई गाव फिरून आलेली आहे. बघा आता कशी बसलेली आहे बघा. चिव असं कर, म्याव चिव म्याव कर, म्याव.
म्याव कर,
बघू शकता आता काय शांत झालेली आहे, होती मगासपासून खेळत होती. सो मंडळी, गावचं वातावरण बघू शकता तुम्ही. जर आज आपण मुंबईला असतो तर ते क्लायमेटच वेगळं असतं, पण कोकणातलं क्लायमेट मन एकदम शांत करून जातं. इथे या काय आहे आंब्याचं झाड आणि मी छत्री घेऊन रेडी झालेलो आहे, कारण की पावसाने सुरुवात केलेली आहे. सो हे असं आमचं phanasgaon, फणसगावमधलं बौद्धवाडी. सो मंडळी सांगतोय बघा, आपल्या पहिल्या चॅनलवर म्हणजे महेश जाधव बँजो असं आपलं पहिलं चॅनल आहे. त्या चॅनलवर ना त्या चॅनलवर आपण ह्या आपल्या गावचा व्हिडिओ केलेला म्हणजे phanasgaon बौद्धवाडीचा. सो आपलं हे नवीन चॅनल आहे, नवीन चॅनलवर सुद्धा आज मी प्रयत्न करतोय आपल्या एक बौद्धवाडी दाखवण्याचा. छोटासा प्रयत्न असेल, नक्की बघा. तर सुरुवात आपण वरच्या वाडीतूनच करतोय आपली. बघू शकता इथे खाली पण बौद्धवाडी आहे. आता तिथून तर सुरुवात करत नाही आपण, आता सुरुवात करतोय आपण आपल्या वरच्या वाडीच्या बुद्ध मंदिरातून. सो मंडळी बघू शकता, हे आमचं phanasgaon बौद्धवाडीतील बुद्धविहार आणि इथून चालू होते ती आमची phanasgaon बौद्धवाडीची वरची वाडी. आणि तुम्ही ना मित्रांनो शांत, एकदम शांत राहतो आवाज बघा, तुम्हाला आवाज येत असेल तर तिकडे पावसाची सुरुवात झाली आहे, त्यामागे बघू शकता तिकडे. आणि आपल्याला इथे आवाज येतोय जो पाऊस पडतोय तो. सो बघू शकता मित्रांनो, ही आपली phanasgaon ची वरची वाडी, बौद्धवाडी, आणि हे बुद्धविहार इथे चालू होतं. असा रोड आपल्याला चालू होतो, खालून येतो तो पुरा असा सिमेंटचा रोड करून ठेवलेला आहे. हे बौद्धवाडीतलं पहिलं घर. त्यानंतर तुम्हाला पुढे दाखवतो. आता मी त्या साईडून गेलो असतो, मी इथे जंगल जास्त झालेलं आहे. इथे पण बघू शकता, इकडे घर आहे एक आमच्या संतोष तात्याचं. आणि तुम्ही बघू शकता हिरवळ पण काय वाटते यार. पावसात जून महिन्यात जर चालू झाला तशी हिरवळ बघायला जाम मजा येते. आणि ते नवीन टाकी आम्हाला ग्रामपंचायतने लावून दिलेली आहे. हे टाकीचं पाणी सर्वांना घरापर्यंत जातं. आणि या टाकीत जे मेन पाणी येतं ती आहे बावडी आमची, ती आहे खाली, इथून जातो तो रोड. ती पण जर टाईम भेटला तर आज दाखवीन. आणि इथून पण मित्रांनो मस्त हवा येते. हे जे खुल्लं आहे ना पुरा बघा, तिकडचा परिसर खुल्ला असल्या कारणाने समोरनं हवा जास्त आहे. तुम्हाला आता माईकमध्ये हवा हवेचा आवाज पण येत असेल, समजून घ्या मित्रांनो. हे आहे आमचं चिंचेचं झाड, खूप जुनं झाड आहे हे पण. हिरवळ बघा ना यार, मला हिरवळ बघूनच मन माझं प्रसन्न झालंय. आजच पहिला दिवस आणि कोकणात असं मी बघा फिरतोय. बघा ही हिरवळ बघा. आणि इथे आमचं आजीचं घर आहे. पक्षी वगैरे किलबिलेट करतायत ना, त्याचा सुद्धा आवाज येतोय. एवढं शांतमय वातावरण आहे. सो मंडळी, पुढे जे बघताय ना घर, ते आमचं संतोष तात्याचं घर आहे. आणि त्याच्या मागे जे पूर्ण असं जंगल दिसतंय त्याला आम्ही सडा बोलतो, phanasgaon चा सडा. पूर्ण असं तिकडे बघा जंगल वगैरे झालेलं आहे. आणि तिकडे आता पाऊस धरलेला आहे आणि पावसाने सुरुवात वाटतं केलेली आहे. पाऊस आला पाहिजे, अजून आपल्याकडे पाऊस आलेला नाही आहे. म्हणजे सकाळी जर पडला, हा बघा, बघा पक्षी बघा, या पक्षीला काय बोलतात माझं नाव माझ्या लक्षात होतं, मला आता लक्षात नाही. मित्रांनो कमेंट करा या पक्षीचं नाव, माझ्या मला लक्षात होतं या पक्षीचं नाव. जाऊया का आपण पुढे? नको, राहून दे, जास्त जंगल आहे. सो मंडळी, आपण असं आलो टाकीच्या इथून, त्या साईडला गेलो, या वाटेने परत आलो. आणि बघू शकता हे आहे आजीचं आपल्या जुनं घर आणि हे आमचं मोठं घर. सो मंडळी, माझ्या पहिल्या चॅनलवर म्हणजे महेश जाधव बँजो या चॅनलवर मी सविस्तर असा व्हिडिओ केलेला आहे. आणि हे आहे माझ्या माझ्या घरची मागची बाजू आणि हे आमचं मोठं घर.
आता सध्या घरी कोण नाहीत, मे महिन्यात सगळे होतो, आता गेले सगळे, शाळा चालू झाले, कामं आहेत आपली, ऑफिस आहेत, सगळे गेले आता. हे बघा, हा जो रोड जातो ना हा बावडीजवळ जातो आणि पावसाने सुरुवात अशा प्रकारे केलेली आहे इकडे. ही आमच्या मोठ्या घराची मागची बाजू बघा, इकडे माडाची झाडं आहेत. परत सुपारीचं पण एक झाड होतं, काढलं वाटतं, नाही नाही हाय सुपारीचं झाड आहे, नाही काढलं वाटतं. परत फणसाची झाडं आहे. आता लास्ट टाइम मी फणस घेतला तो ह्याच आमच्या मोठ्या घराच्या फणसातून, कापा फणस होता. आणि पावसाने आगमन केलेलं आहे, छत्री खोललेली आहे. हे आमचं संदीप दादाचं घर, इकडे आमचं प्रमोद दादाचं घर, हे बघू शकता. याचा पण आपण व्हिडिओ केलेला आहे. इथे आपण आपली माडाची झाडं लावलेली आहेत. छत्री मित्रांनो ओपन केलेली आहे कारण की पावसाने सुरुवात केलेली आहे, ठेम ठेम पाऊस गळतोय, कारण की पाऊस धरलाच होता म्हणून मी व्हिडिओला स-, सुरुवात केली, नाही तर व्हिडिओ मी बनवणार नव्हतो. बोलो कोकणात पावसाला सुरुवात होते ना, तेव्हा कसं वाटतं बघूया, तुम्हाला दाखवतो. हे आहे आमच्या बबन तात्यांचं घर, अशोक तात्या आणि बबन तात्या. आणि इकडे आमचं चौथं घर बनणार आहे मित्रांनो, म्हणजे आमच्याच घराण्यातलं एक चौथं घर. आणि हे आहे आमच्या आबा तात्यांचं घर, म्हणजे राजेश दादांचं घर. सो म्हणजे मी आता व्हिडिओमध्ये नावं सांगतोय, तुम्ही तर असं लगेच ओळखणार नाही, बट नाव या कारणाने या कारणामुळे बोलतोय की नंतर जर तुम्ही आलात म्हणजे कधीतरी आपण त्यांना भेटू तर तुम्हाला लक्षात येईल, त्याच्यामुळे मी नावं घेतोय. बघा चिरे वगैरे आलेले आहेत, लवकरात लवकर घराचं काम चालू होईल आणि आमचं चौथं घर लवकरात लवकर बनवून दे. सो म्हणजे दुपारची वेळ झाली आहे, जास्त रिस्क नाही घेते. आमच्या गणपत तात्यांचं घर आहे, पुढून दाखवतो. हे आमच्या गणपत तात्यांचं घर. सो बघू शकता ही जाते वाट बावडीवर आणि त्या काजीची झाडं लावलेली आहेत वडिलांनी. टोटल वाटतं एकोणीस झाडं आहेत, एकोणीस की वीस झाडं आहेत, आता मला कन्फर्म नाही. आणि रान बघू शकता किती वाढलेलं आहे, भरपूर रान वाढलं आहे. सो मंडळी आता आपण झिरो पॉईंट फाय यावर शूट करतोय, मध्ये मध्ये वन एक्स पण करतोय आपण. सो मंडळी ना इकडे काजीची झाडं वडिलांनी लावून ठेवलेली आहेत, याचा सुद्धा आपल्या जुन्या चॅनलवर व्हिडिओ आहे, नक्की जाऊन बघा. आणि आता आपण ह्या चॅनलवर व्हिडिओ करतोय मित्रांनो. ढगाळ वातावरण, त्यात ही निसर्गरम्य हिरवळ, जाम मजा येते बघायला. आणि शांतमय वातावरण, मेन म्हणजे शांतमय वातावरण. हे बघू शकता इथे कलमाची झाडं चालू होतात आणि त्याच बाजूला ना आपलं आपली कलमाची झाडं आहेत, म्हणजे तिकडच्या बाजूला. आता तुम्हाला एवढं दिसण्यात नाही येणार, सो मंडळी पाहू शकता ही वाट जाते ना आमच्या बावडीवर, जी तुम्हाला वरती मी टाकी दाखवली. मंडळी दुपारची वेळ आहे, वाजले आहेत दोन वाजून पाच मिनटं आणि चाललो आहे बावडीवर. बघू शकता गावी सोबत कोण नसेल ना तरी आपला हा निसर्ग घेऊन सोबत चालायचं आणि आपल्या प्रवासाचा आनंद घेत राहायचा. ॲक्च्युली खाली जाणार नव्हतो, बोलो चला जातो आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला बावडी वगैरे दाखवतो, कारण की आता पाऊस पण पडला आहे तर बावडीत पाणी जरा साठलं असेल. मे महिन्यात पाणी कमी होतं. पाठचं हिरवळ एकदम भारी वाटते बघायला. खाली पण बघतो ना तर कोसळायचं असे, कारण की बघा उताराची वाट आहे अशी आणि स्लिपी जागा झाली आहे मध्ये मध्ये, शेवाळे आलेत ना त्याच्यामुळे. आता कसं जाणं येणं कमी आहे. आता सर्व तेव्हा घरात पाणी नव्हतं, म्हणजे नळ नव्हते तेव्हा सर्व याच वाटेने पाणी घ्यायला जायचे. आता नळ असल्या कारणाने कोण एवढे येत जात नाही. तर मंडळी बघू शकता हे आहे आपलं कलम आणि इथे पप्पाने ना असे तारा ओढून घेतलेले आहेत. तुम्हाला दिसत असेल का, हे बघा हे वाले हे वाले तारा असे ओढून घेतलेले आहे. आणि ही आपली सर्व कलमाची झाडं आहेत, आंब्याची वगैरे. यावर्षी आंबे नव्हते धरलेले, मस्त आता ओपन झालं आहे पूर्ण. आता पूर्ण इथे जाम हे होतं. हे बघा असे तारा लावून पप्पाने घेतलेले आहेत, जेणेकरून कसं कोण ढोरं वगैरे असतील, गाय वगैरे आतमध्ये घुसणार नाही. इथे वाटते एंट्री ठेवली आहे, इथून पण एंट्री ठेवली आहे. ही मस्त एंट्री आहे इथे, ही बावडी आणि इथून एंट्री वरती जायची. आणि बघू शकते ही आपली आंब्यांची वगैरे झाडं आहे. हे आमच्या दीपक दादाचं झाड आहे कलमाचं. यावर्षी आंबे मित्रांनो धरले नाही म्हणून काय मे महिन्यात आंबे आणायला भेटले नाही. हवा येते मित्रांनो, परत येतं सांगतो, हवेचा आवाज येत असेल तर समजून घ्या. आणि इथे बघा ही आमची आहे बावडी. या बावडीत लावलेली आहे मशीन. या मशीनच्या मार्फत, या पाईपाच्या मार्फत म्हणजे पाणी जातं असं वरती वाडीमध्ये आणि सगळ्यांना घरपोच नळामार्फत मिळते. सो मंडळी हा आमचा आहे बावडीचा परिसर, छान वाटते. आता बावडीत घाण नको पडावी म्हणून हे लावलेलं आहे, दिसेल का आपल्याला? हे बघा मस्तपैकी बावडी भरलेली आहे. आणि मे महिन्यात ना पूर्ण अशी तळात गेली होती. आणि आमच्या बावडीला ना हाईट जास्त आहे मित्रांनो, आणि बावडी अर्धी भरलेली आहे. आता जुलै महिन्यात फुल भरून जाईल, इथपर्यंत भरते जुलै महिन्यात. आता जूनची सुरुवात आहे, म्हणजे पावसाची सुरुवातच आहे आणि सुरुवातीत एवढी टाकी भरलेली आहे. सो मंडळी असं बरं वाटतं कोकणात आलो आणि आपण असं एकटंच फिरतोय निसर्गासोबत. पहिला दिवस होता, तुम्हाला असं मला खरं म्हणजे व्हिडिओ करायचा होता, बट मी विचार केला की नंतर करेन. आता बोललो दुपार झाली आहे आणि वातावरण मला बा- छान वाटत होतं, बोललो चला तुमच्यासोबत पण शेअर करतो. आणि पाऊस काय गेलाय बघा, ऊन आलाय. धरला होता पाऊस चालू झालेला, तुम्हाला पावसाची सुरुवात दाखवीन, बट काय करू पाऊसच उडाला, हवा सुटली होती ना त्याच्यामुळे पाऊस उडाला. चला आपण चाललोय परत वरती. आता चढावची वाट आहे, मग अशी उतरण्याची वाट होती.
सो मंडळी चला वरती जातोय. असंच आता दोन दिवस अजून आहेत, फिरत बसीन आणि तुमच्यापर्यंत आपलं हे कोकण पोचवत बसीन. मंडळी खूप जण ना कमेंट करतात, थकलो यार, थांबा हात दुखला. सो मंडळी ना खूप जण कमेंट करतात, दादा आम्हाला पण यूट्यूब चॅनल ओपन करायचं वगैरे. सो मंडळी करू शकता, काय नाही, फक्त एक मोबाईल घ्यायचा आहे, कॅमेरा ओपन करायचा आहे आणि अशी बडबड चालू करायची माझ्यासारखी. यूट्यूब चॅनल ओपन झालं. आपण आलेलो आहेत वरती आणि आपलं यूट्यूबबद्दल बोलणं चालू झालेलं. सो मंडळी यूट्यूब चालू करणं सोपं आहे, पण त्याला सांभाळणं कठीण आहे. कारण की मित्रांनो डेली व्हिडिओ करायचे, एडिटिंग आणि ते अपलोड करायचे टायमावर. कारण अपलोड करणं पण खूप महत्त्वाचं असतं, ते पण टायमावर. टाईम चुकला की व्हिडिओ डाऊन. तर सगळी मेहनत असते, त्या मेहनतीनंतरच यूट्यूब चॅनल आपलं रेडी होतं. आणि आपल्या चॅनलवर एक हजार सबस्क्रायबरची फॅमिली झाली आहे, त्यासाठी खरंच तुम्हाला धन्यवाद, कारण की तुमच्यामुळेच हे सगळं होतं आहे. तुम्ही व्हिडिओज बघताय, कमेंट करताय, लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय, त्याच्यामुळे मला अजून व्हिडिओज व्हिडिओज बनवायची ना इच्छा होते आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओज मी पोहोचवत राहतो. असंच मित्रांनो सपोर्ट करा. आणि तुम्हाला एवढंही सांगतो, आपल्या पहिल्या चॅनलचे म्हणजे महेश जाधव बँजो याचे दोन हजार सातशे सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त झाले आहेत. काल वाटतं झाले आहेत येताना गावावरनं, तो आपले दोन हजार सातशे कंप्लीट झाले आहेत पहिल्या चॅनलवर आणि या चॅनलवर एक हजार कंप्लीट झाले आहेत. सो मित्रांनो असाच सपोर्ट करा, तुमच्यासाठी नवीन नवीन काय ना काय घेऊन येत राहील. सो मंडळी आलो आहे आपण घरी परत एकदा आपल्या व्हिडिओ चालू करण्याच्याच जागेवर, म्हणजेच माझ्या घरी. मंडळी आलो आहे घरी.
बाकी पायाखाली पण बघ.
हां हां सो मंडळी आलो आहे घरी, पप्पा गाणी ऐकतायत आणि बघू शकता इथे कोंबड्या कशा बसलेल्या आहेत,
मार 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 मार.
बसल्या होत्या. हा कोंबड्या आणि कोंबडी आहे, दोघं जोडीने फिरतात. हे बघू शकताय बघा.
ये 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 ये
तर हेच मी तुम्हाला लास्टच्या व्हिडिओ पण दाखवलेलं आहे, लास्टच्या व्हिडिओमध्ये.
ये ये ये.
सो हे पप्पांनी पाळलेले आहेत, पप्पांनी आईने. अजून एक होता बाबा, हां ती अजून एक बसली आहे, म्हणजे अंड्यावर बसलेली आहे.
ती वाट चालली आता खाण्याला बसणार ती बरोबर चार वाजता बाहेर पडतो ना.
ते बघा हे वाले,
हा, त्या टायमिंग तिच्या बाजूला जाऊन बसणार. आता खाली पुढे जाऊ नको.
हे बघा मित्रांनो, हे असे दोन कोंबड्या आणि एक बसलेली आहे अंड्यावर. असे तीन तीन कोंबड्या आहेत, हे पाळलेले आहेत. आणि अजून एक आपला मेंबर वाढला बघा.
एक डॉगी पण आपल्या घरी येतो आणि ते बसलेला असतो. चला तो मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच ठेवतो आहे. हा आपला गावचा पहिला दिवस आणि पहिला व्हिडिओ गावचा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये. Bye bye. तर मंडळी, आमची टरकू चिव बघा, हे टरक्या अशी टरकू बघा, या कुत्र्याला घाबरते. तो बिचारा गपचूप बसलाय इकडे.